Breaking news. Taloda तालुक्यात बिबट्याची दहशत, चोवीस तासात दुसरा बळी, दहा वर्षीय दीपमालाचा दुर्दैवी मृत्यू. गणेश बुधावल आणि सरदारनगर शिवारात सलग हल्ले, ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. नमस्कार, आताची मोठी बातमी हाती लागली आहे. तळोदा तालुक्यात बिबट्याच्या वाढत्या हल्ल्यांमुळे नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शनिवारी सकाळी नऊ वाजता गणेश बुधावल शिवारात सत्तेचाळीस वर्षीय ललिताबाई अशोक पाडवी यांचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला. या घटनेला अवघे चोवीस तास उलटले नाहीत तोच रविवारी सरदारनगर शिवारात दहा वर्षीय दीपमाला नरसिंग तडवी हिला बिबट्याने ठार केले. दीपमाला आपल्या कुटुंबियांसोबत शेतात मानता फेडण्यासाठी जात असताना दबा धरून बसलेल्या बिबट्याने तिच्यावर झडप घातली आणि तिला मक्याच्या शेतात फरफटत नेले. कुटुंबियांनी आरडाओरड करत पाठलाग केला, मात्र बिबट्याने तिला ओढत नेले. सुमारे एक तास शोध घेतल्यानंतर दीपमाला मयत अवस्थेत शेताच्या मध्यभागी आढळली. या सलग दोन घटनांमुळे परिसरात भीतीचे वातावरण आहे. वन विभाग आणि पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा करून पुढील कारवाई सुरू आहे. ग्रामस्थांनी तात्काळ बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी करत प्रशासनाला इशारा दिला आहे. अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.